नमस्कार. 16 जुलैला बहुतेक शाळांमध्ये वृक्षदिंडीचा कार्यक्रम होता, परंतु ह्या शाळेने वृक्षदिंडीऐवजी प्रत्यक्ष कृती करून 1 लाख बियांचं रोपण केलेलं आहे आणि त्यासाठी पण ही संकल्पना सुचली कशी? म्हणजे काय झालं नेमकं? विजन क्लब Jalna यांची मदत झालेली आहे.
झालं काय, वाईट परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
खरं आहे.
उन्हाळ्याची गाडी लावायला जागा नव्हती.
गाडी लावायला जागा नाही. बिचारी ज्या वेळेला भेटतात तर त्यावेळेला एक ग्रुप तयार होतो.
हां हां.
त्या दृष्टीनं आम्ही एकत्र बसलो आणि काहीतरी करायचंय या दृष्टीनं पाऊल टाकले. आम्ही सुरुवातीला 5-6 जण भेटलो.
सर, तुम्हाला याच्यामध्ये कोणाला कोणी निगेटिव्ह नाही केलं का? म्हणजे तुम्हाला तुमची हवा नाही काढून घेतली कोणी?
नाही, आम्ही निगेटिव्ह विचाराचे लोकच ठेवले नाहीये,
छान.
सोबत सुद्धा नाही कुठे.
सोबतच ठेवले नाहीये.
हां हां
समजा जे निगेटिव्ह विचार करणार आहे ना, त्यांनी आम्ही असं निगेटिव्ह त्याला निगेटिव्ह करत नाही की तू येऊ नको म्हणून.
हां हां.
आमचा ग्रुपच त्याच्यापासून बाजूला निघून जातो. पण त्याच्यामुळे असे निगेटिव्ह नसल्यामुळे काय झालं की ह्या सगळं पॉझिटिव्ह आणि एक चांगला विचार धरून आम्ही सगळे सुरू केले.
रामेश्वर, जालन्याच्या इतक्या दूर तुम्ही हे ठिकाण कसं काय निवडलं?
हा, तर त्याची गोष्ट अशी झाली सर की
Jalna शहराचं आपलं ज्या सरकारी जागा आहेत ना, ते मॅक्झिमम ठिकाणी कुणाच्या ना कुणाच्या ताब्यात आहेत.
हां.
आपण तिथं काही करायला गेलो, लोक अडवतात की आमच्या ताब्यात जागा आहे. म्हणजे असं वाद होत नाही, पण आपण आमची जागा निवडली, तिथं वाद नाही.
बरं, आता ह्या ग्रुपमध्ये साधारणपणे तुमच्यासोबत किती म्हणजे समविचार लोक किती जोडले गेले?
जर समविचारी पाहिला तर हा 300च्या जवळ ग्रुप आहे.
अरे
आवाज दिला की सगळे पळत येणारे सर 10 ते 15 जण आहे. दर शनिवारी आणि रविवारी आम्ही आमचे 3 घंटे या ठिकाणी देतो.
छान आहे यार.
आणि स्वतः खड्डे खणून वगैरे सर्व म्हणजे हे केलं यांनी सर्वांनी.
आता हे जे झाड आहे सुरुवातीचे जे पाहिले ते हे आम्ही स्वतः फावड्यानं सर काढतो, हे स्वतः फावड्यानं आम्ही खदलेत आणि लावलेले आहेत ते झाड आहे.
विकास वगैरे विकास
मग तुम्हाला एक खबरदारी ही पण घ्यावं लागेल सर की या ओसाड माळरानावर जी झाडं उगतील किंवा टिकतील अशाच झाडाची निवड तुम्ही केली.
सर, आम्ही समविचारी ज्या वेळेला मीटिंग बसली त्यावेळेला असं ठरलं की आपल्याला देशी वृक्षच लावायचे.
करेक्ट.
यात फक्त एखाद वृक्ष असा असेल की तो चिवट आहे आणि आपल्याला टिकेल म्हणून हे लावलंय. पूर्ण देशी वृक्षांचंच आपण हे केलं. आज 10 लाख बियांचं आपण विद्यार्थ्यांमार्फत रोपण करून घेणार आहोत. या सगळ्या बिया, खैर असो, सागरगोटा आहे, अजून लिंब आहे, या सगळ्या बियांचं आपण संकलन करून आता या विद्यार्थ्यांमार्फत आपण
बरं, हे विद्यार्थी कुठल्या शाळेचे सर?
हे सर स्वर्गीय नंदकिशोर सोनी माध्यमिक विद्यालयाचे आणि सुरेखा प्राथमिक शाळा भाग्यनगर.
ठिकाण? अच्छा, भाग्यनगर. शाळेतील विद्यार्थी अतिशय उत्साहानं त्यांच्या हातामध्ये लागवडीसाठी दिलेली रोपं घेऊन ही टेकडी चढत आहेत. हा तेल्या मारुती आणि म्हसोबाचा माळ आहे सामनगाव शिवारातील.
तर अजून यात जे ग्रीन व्हिजन क्लबचे जे सदस्य आहेत, पण तीन टाळ्या वाजून स्वागत करूया. दुग्ध शर्करा योग आज आहे. आज LIC office मधले ब्रांच मॅनेजर पुंडलिक कंकाळ साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि विशेष म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस आहे, तर आपण त्यांचा जन्मदिवस एक वृक्ष लावून साजरा करूया.
नंदकिशोर सहाणी विद्यालय Jalna येथील हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक म्हसोबा टेकडीवरती आज 16 जुलै रोजी 1 लाख बियांचं रोपण करणार आहेत. त्यांच्या या उपक्रमामध्ये ग्रीन विजनचे Jalna येथील हे सदस्य संतोष लवटे आणि रामेश्वरजी हिवाळे. आपण बघू शकता या ठिकाणी नंदकिशोर बाहेती विद्यालय Jalna येथील विद्यार्थी ह्या 1 लाख बियांचं रोपण म्हसोबा माळावरती करत आहे. एक विद्यार्थी खुरप्याच्या सहाय्याने जमिनीमध्ये खड्डा खोदतो आणि त्याचा सहकारी लगेच त्यामध्ये बी टाकतो. या मुलांचं प्रेरणास्थान किंवा ज्यांना या उपक्रमाचे प्रणेते म्हणू आपण, असे हे सहाणी विद्यालयाचे शिक्षक. आम्ही आता म्हसोबा टेकडीच्या अगदी माथ्यावर पोहोचलेले आहोत. मुलांचा उत्साह अजूनही कमी झालेला नाही. सगळ्या बाजूनी बियाचं रोपण सुरू आहे. ही पश्चिमेकडची बाजू.
आणि हा दक्षिणेकडचा उतार. या उपक्रमातून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश ग्रीन विजन क्लबच्या सदस्यांनी दिलाय आणि त्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतला. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर शेअर करा आणि लाईक करा.